कर्जत आणि खालापूर तालुक्यातील शिवसैनिक हे प्रचंड कट्टर आणि निष्ठावंत असल्याचा अनुभव मला मागील तीन महिने येत आहे. या भागातील कार्यकर्ते यांच्याकडून मोठा सन्मान मिळत असून आपण मावळ्यात फिरत आहोत असा अनुभव मिळत असल्याने इंडिया आघाडीची महाविकास आघाडीची ताकद वाढत आहे असा विश्वास मावळ लोकसभा मतदारसंघाचे इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमात कर्जत शहरातील भारतीय जनता पक्षाचे उपशहर अध्यक्ष कृष्णा जाधव यांनी आपल्या सहकाऱ्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. तर युवा सेनेचे पदाधिकारी यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. कर्जत शहरात विनोद पांडे यांना शहर सहसंपर्क प्रमुख तर कृष्णा जाधव तसेच माजी नगरसेविका प्राची डेरवणकर यांची उपशहर प्रमुख पदावर नियुक्ती करण्यात आली. कृष्णा जाधव, सुजल गायकवाड यांची समायोजित भाषणे झाली. सुरुवातीला ज्येष्ठ शिवसैनिक माधव कोळंबे यांनी प्रास्ताविक केले. Karjat Live संतोष पेरणे, कर्जत.